shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. ahmednagar महापालिकेच्या वतीने प्रशासकीय इमारतीच्या आवारातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनावरील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. यावेळी विद्युत रोषणाई करून क्रेनद्वारे फुलांचा वर्षाव देखील करण्यात आलाय. छत्रपतींच्या पुतळ्याच्या माध्यमातून नगर शहराच्या वैभवात भर पडली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा संदेश नगरकरांपर्यंत पोहोचेल, तसेच महाराजांचा अभिप्रेत असा कारभार महापालिकेच्या माध्यमातून सुरू असे प्रतिपादन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केलंय. बेलेश्वर चौक ते डीएसपी चौक रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सुरू झाले आहे. या कामासाठी भिंगार राष्ट्रवादी काँग्रेसने आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून पाठपुरावा केला होता. भिंगार राष्ट्रवादीच्या शिष्टमंडळाने सुरू असलेल्या रस्ता पॅचिंगच्या कामाची पाहणी केली आहे. बेलेश्वर चौक ते डीएसपी चौक रस्त्याची मोठी दुरावस्था झाली होती. या रस्त्यावर अनेक लहान मोठे अपघात होत होतात. डीएसपी चौकातून भिंगारला जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्याची दुरुस्ती होण्यासाठी राष्ट्रवादीच्या माध्यमातून आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली छावणी परिषद व लष्करी अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करण्यात आला होता. त्यानंतर या कामाला सुरुवात झाली आहे. मार्च एंड जवळ आल्याने थकबाकी वसुलीसाठी महावितरण आणि जलसंपदा विभागाने महापालिकेला नोटीस बजावून कारवाईचा इशारा दिला आहे. आता या दोन्ही विभागाला मनपाने थकीत बिलापोटी काही रक्कम दिली नाही तर नगरकरांचा पाणी पुरवठा खंडित होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे मनपाच्या तिजोरीत खडखडाट असल्याने पैसे भरायचे कसे असा प्रश्न मनपा प्रशासनासमोर उपस्थित झाला आहे. जाणीव फाउंडेशन तर्फे शिवजयंती शालेय विद्यार्थ्यांसाठी सोमवारी सकाळी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. मॅरेथॉनमध्ये धावत मुला-मुलींनी शिवरायांना मानवंदना दिली. शालेय विद्यार्थ्यांना व्यायामाची गोडी लागावी, सामाजिक सलोख्याची जाणीव व्हावी या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सोमवारी शिवप्रेमींनी शहरात जल्लोष केलाय. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी अवघा परिसर दणाणून गेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचे प्रेम, आदर आणि अभिवादन व्यक्त करण्यासाठी लहानपणापासून थोरांपर्यंत सहभागी झाले होते. भगवे ध्वज हातात घेऊन डीजे आणि लेझर शोवर तरुणाईने ठेका धरला होता. पारंपरिक मार्गावरून सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक मार्गस्थ झाली आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.